गणेशोत्सवादरम्यान मनसे नवी Mumbai च्या वतीने आयोजित केलेल्या सोसायटीचा बाप्पा या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा आमदार राजू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी प्रथम क्रमांक विजेत्यांना 1 लाख रुपये, अनुक्रमे 50,000 आणि 25,000 असे 3 पुरस्कार देण्यात आले. तसेच प्रत्येक सहभागी सोसायटीला उत्कृष्ट अशी समई देऊन त्यांचाही मनसेतर्फे यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार राजू पाटील तथा मनसेचे शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्यासह अनेक मनसैनिक उपस्थित होते. यावेळी पाहुयात गजानन काळे काय म्हणालेत.
पहिल्यांदाच Navi Mumbai च्या स्तरावर इतक्या मोठ्या प्रमाणात बक्षिसांची लयलूट होती. सोसायटीच्या बाप्पाला प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, 50,000 रुपयाचं पारितोषिक दुसऱ्या क्रमांकाला होतं, तिसऱ्या क्रमांकाला 25,000चं होतं. घरगुतीला मोठ्या प्रमाणात होते आणि प्रत्येकाला एक आकर्षक समय देण्याचा आम्ही प्रयत्न केला. मला सांगायला आनंद वाटतो, किमान 1000 घरगुती बाप्पांनी म्हणजे 1000 कुटुंबाने या आमच्या स्पर्धेत सहभाग घेतला, तर 150 सोसायट्यांनी, 150 गृहनिर्माण संस्थांनी या सोसायटीच्या बाप्पामध्ये सहभाग घेतला. आज असा भव्य दिव्य असा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आमचे आमदार राजूदादा पाटील असतील, पालव सर असतील आणि ॲक्टर संदीप पाठक असतील यांच्या उपस्थितीत पार पडला. सकाळी 10ला सुरू झालेला कार्यक्रम आता 2-2:30 वाजता संपतोय, तरी सुद्धा एकही खुर्ची रिकामी नव्हती. भरगच्च अशा पद्धतीने नवी Mumbai करांनी प्रतिसाद दिला आणि दृष्ट लागेल असा कार्यक्रम हा पार पडला.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काझीसह पंकज बेनवंशी, AwaazToday, Navi Mumbai.